आणि पुन्हा माझी भक्ती करणं, हा भक्त मला जास्त प्रिय आहे. तसं इथं यायला केलं. आता ही जे आहे हे ज्ञान प्राप्त झालं म्हणजे ज्ञानाचं महत्त्व काय सांगितलं त्यांनी. पण हे ज्ञानाचं महत्त्व कळलं, पण हे ज्ञान मिळणार कुठून, कोण देणार आपल्याला ज्ञान? त्याच्यावरती भगवंतांचा श्लोक आहे, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिना तत्वदर्शिना. जे ज्ञानाचं महत्त्व एवढं सांगितलंय ते ज्ञान जर प्राप्त व्हायला हवं असेल तर त्यांना शरण जा. जे कोण ज्ञानीना तत्वदर्शी जे ज्ञानी आहेत त्याला तू शरण जा. कसा? त्यांना प्रणिपात कर, त्यांना परिप्रश्न कर, त्यांची सेवा कर. मग ते उपदेक्षन्ति ते ज्ञानम, ते तुला ज्ञान सांगतील. ते ज्ञान पैगा बरवे, बरव ज्ञान आहे, जरी मनी आथी आणावे तरी संतान या भजावे सर्वस्वेसी, सर्व भावाने त्यांना भजा. ते काय ज्ञानाचा पुरवठा, ज्ञान त्यांच्या ठिकाणी राहतं, त्याला कसं मिळवावं? सेवा हा दारवंटा. ते ज्ञान जर मिळवायचं असेल तर सेवेच्या अंगाने गेलं पाहिजे. तो स्वाधीन करी सुबटा ओळखोनी, त्यांची सेवा करा आणि ते ज्ञान आहे ना ते आपल्या स्वाधीन करून घ्या, मिळवा ज्ञान ते. तरी त्यासाठी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता. आता त्यांची दास सेवा ना आम्ही करतो आहोत, आम्ही त्यांची सेवा करे. अगर्वता सकळ. मग हे जर सगळं केलं तर मग मग म्हटलं की सगळं झालेलं असं गृहीत धरायचं. अपेक्षित जे आपुले तेही सांगती कुशले. हे जे तुम्ही सगळं केलं तर मग त्यांना जे सांगायचं असेल ते सगळं सांगतात. जसं असं म्हटलंय की ज्यांना घरचे जो मालक आहे त्याला समजा कुठं जायचं असलं तर ते सांगतात नोकराला, अरे तू हे जनावरांचं बघ, अरे तू हे गाडीचं बघ, तू अमक्याचं बघ. हे सगळं बघून झालं की जो मुलगा असेल त्याला जवळ बोलावून हळूच सांगतात, तू या सगळ्यांच्यावर लक्ष ठेव. जे गुप्त जे सांगायचं असेल ते असा जर कुणी असेल तर त्याला ते मिळतं, नाही तर त्याला त्या त्या परीने सांगितलं असतं, हे तू कर, हे तू कर, बाकीचं काही नाही. जे आणि ते सांगितल्यावर अंतःकरण बोधले, अंतःकरणात बोध झाला की संकल्पा न ये, मग कुठलाही संकल्प मनात येत नाही. मग पुढे त्यांनी म्हटलं, जयाचे नि वाक्य उजिवडे झाले चित्त नेवडे, ब्रह्माचे नि पाडे निशंक होय. त्यांचं वाक्य कानावर पडल्यावर सगळ्या शंका शमतात आणि ब्रह्मासारखं त्याचं अंतःकरण निशंक होतं. ते वेळी हे झाल्यानंतर एका पुढच्या एक पायऱ्या, हे झालं का पुढचं, हे झालं का पुढचं, ते वेळी आपण पेया सहिते ये अशेषही भूते माझ्या स्वरूपी अखंडिते देखसिकू. असं जेव्हा होईल तेव्हा आपल्या सकट सर्व भूत मात्र माझ्याच ठिकाणी आहे हे तुला पाहता येईल. जसं अर्जुनाला विश्वरूपात पाहिलं की त्याच्या सकट सगळं जे विश्व आहे ते ह्याच्यामध्ये सामावलेलं आहे, हे तुझ्या लक्षात येईल. आणि से ज्ञानप्रकाशे पाहेल तै मोहांधुकारू जाईल. या ज्ञानप्रकाश तुला जर पडला तर हा तुझा मोहांध अज्ञान जे आहे ते सर्व जाईल. पण केव्हा? जै गुरुकृपा होईल.
हे सगळं होईल तुझं, पण केव्हा? जै गुरुकृपा होईल. अनुग्रहाच्या वेळा गुरुकृपा होते ती पूर्ण नसते, ते आपलं मार्गाला लावलेलं असतं. ही गुरुकृपा त्याची पातळी आल्याशिवाय होणार नाही. ती पातळी जेव्हा होईल तेव्हा गुरुकृपा होईल आणि त्याला त्याचा बोध होईल. आणि मग असं जर झाला तर काय होईल? जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होऊन असशी, तरी ज्ञानशक्तीचे निपाडे हे आगवीचे गा थोकडे. असं जर तुला ज्ञान झालं तर तू कल्मषाचा आगर, पापासली सगळी भ्रांतीचा सागर, व्यामोहाचा डोंगर, काही जरी तू असलास ना तरी ज्ञानशक्तीचे निपाडे हे आगवीची गा थोकडे. तू कसाही अस, पण कसाही अस म्हणजे हे कसाही जो पूर्वी होता तो आता असा करत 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 इथपर्यंत आलेला आहे. कारण तसं झाल्याशिवाय कसलाही असला आणि डोक्यावर हात ठेवला आणि बोध झाला असं होणार नाही. पूर्वीचा तू कसाही असलास पाल्यासारखा तरी तू असं असं करत आलास वाल्मिकी होशील. तसं जर झालंय म्हणून आगवीची गा थोकडे ऐसे सामर्थ्य असे चोकडे ज्ञानी ये. या ज्ञानामध्ये असं चोख सामर्थ्य आहे की तू कसाही जरी पूर्वी असलास तरी देखील तू हे सगळेच्या सगळा बोध आहे तू करून घेशील. विश्वभ्रमा ऐसा जो अमूर्ताचा कडव असा तो जयाच्या प्रकाशा पुरेची ना. आता प्रकाश इतका आहे की विश्वाचं भ्रमभीम हे सगळं झालं, मग ते जर जातं काय असे हे मनोमळू. अहो विश्वाचा भ्रम जिथं नाहीसा होतो ज्ञान झाल्यावर ते मनाचे मळ राहणार कुठे? हे बोलताची आधी किडाळू नाही येणे पाडे ढिसाळू तुझे जगी. जर कुणी म्हणाला असा झाला आणि त्याला मनोमळ राहायला संभवतच नाही. याचा अर्थ असा की ज्याला हे ज्ञान झालं त्याला मनोमळ राहणार नाही, आणि जर मनोमळ राहत असेल तर ज्ञान झालं नाही. हे दोन्ही लक्षात घ्यावं. ज्याला बोध झालेला आहे तो कधीही दुसऱ्याच्या बद्दल म्हणजे त्याच्याशी स्पर्धात्मक भाव किंवा असं तसं नाही. एखादी गोष्ट सांगितली गेली की कशासाठी, की हे असं आपल्याला नको आहे हे लक्षात ठेवण्यासाठी बोट दाखवलं. त्यांनी काय करावं, त्यांनी आपापल्या पद्धतीनं काय करावं ते करावं. पण त्याच्याबद्दल ज्ञानीपुरुषाच्या मनामध्ये राग, द्वेष, मत्सर असा कुठलाही भाव नसतो. उलट करुणा असते की ह्याला बोध व्हावा, अजून कसं लक्षात येत नाही, व्हायला हवं. पण त्याच्यापेक्षा मी का माझ्यापेक्षा तो, हा जो मनोमळ आहे हा त्याच्यामध्ये कधी राहणार नाही. म्हणून याच्यावरून आपण त्याची परीक्षा करता येते. आता पुढे यथे धावसी भुवनत्रयाची काजळी जे गगना माझी ते प्रळयेचे वाटुळे काय अभ्रपुरे. त्यांनी त्याला उदाहरण दिलेलं आहे निरनिराळे की एकदा ज्ञान झालं म्हणजे त्याच्या पुढे काही राहत नाहीत. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते.